Varsha Gaikwad यांनी सिल्वर ओकवर जात शरद पवारांची भेट घेतली आहे. मुंबई पालिका निवडणुकीमध्ये पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती व्हावी अशी इच्छा वर्षा गायकवाड यांनी बोलून दाखवली आहे. तर मनसेसोबत युती करण्यास Congress नं नकार देत टीका केली. मुंबई Congress अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी सिल्वर ओकवर जात शरद पवारांची भेट घेतली. मुंबई महापालिका निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युती व्हावी अशी इच्छा वर्षा गायकवाडांनी बोलून दाखवली आहे.
पवारजींच्या एन सी पी बरोबर हमेशाच जे आहे ती त्या ठिकाणी नेहमी अलायन्स राहिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पण ती अलायन्स व्हावी अशी आमची मनापासूनची इच्छा आहे. त्यांच्या मुंबईच्या राखी जाधव यांच्याशी सुद्धा आमची या संदर्भामध्ये बोलणं झाले, तशी त्यांना आम्ही माहिती कळवली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की पुढच्या हप्त्यामध्ये तुमच्या काही नेत्यांबरोबर आणि त्यांच्या पक्षाच्या काही नेत्यांबरोबर आपण या ठिकाणी बैठक आयोजित करू आणि पुढच्या हप्त्यामध्ये या संदर्भामधला जोही काय निर्णय असेल तो आपण एकत्रपणे घेऊ.
ही खूपच प्राथमिक मीटिंग होती, अनेक वेगळ्या वेगळ्या विषयांवर चर्चा झाली, त्यामुळे पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा बसायचं ठरवलंय. महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी जे योग्य असेल आणि संविधानाच्या चौकटीत असेल त्या भूमिकेला आमचं नेहमीच सहकार्य आणि साथ असते.
सिल्वर ओकवर गेलेल्या Congress च्या शिष्टमंडळामध्ये वर्षा गायकवाड, अमीन पटेल, अस्लम शेख, ज्योती गायकवाड यांचा समावेश होता. शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत युतीचा हात पुढे करताना Congress ने मनसेवर मात्र टीका केली.
आम्हाला अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन हे सर्वांना बरोबर घेऊन घेतलं केलं गेलं पाहिजे, कारण मुंबई महानगर मुंबई ही असं शहर आहे की ज्याच्यामध्ये देशामधले सगळ्या राज्यामधली लोक या ठिकाणी असतात आणि मुंबईच्या विकासामध्ये प्रत्येकाचा हातभार आहे. त्यामुळे दडपशाही करणारं किंवा कायदा हाती घेणाऱ्या लोकांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, जी आमची भूमिका आहे.
Congress ची जी दयनीय अवस्था होत चालली पूर्ण देशामध्ये, ते पाहिल्यानंतर अद्यापही त्यांना स्वबळाचा जर त्यांची इच्छा असेल तर त्यांना त्याच्यापासून कोण रोखणार नाही, पण करावं त्यांनी स्वबळ. आमची काय तसं हट्ट राहील आमच्याचबरोबर या म्हणून असं हट्ट राहणार नाही.
तर मनसे मनसेचे नेते अमित ठाकरेंना नोटीस देण्यासाठी अडीच तासापासून नेरूळ पोलीस शिवतीर्थ बंगल्याच्या बाहेर वेटिंगवर आहेत. दरम्यान नेरूळ पोलीस स्टेशनला आलो असतो, नोटीस घरी स्वीकारणार नाही अशी भूमिका अमित ठाकरे यांनी घेतली आहे.
मनसे नेते अमित ठाकरेंना नोटीस देण्यासाठी अडीच तासांपासून नेरूळ पोलीस शिवतीर्थ बंगल्याबाहेर वेटिंगवर आहेत. दरम्यान नेरूळ पोलीस स्टेशनला आलो असतो, नोटीस घरी स्वीकारणार नाही अशी भूमिका अमित ठाकरेंनी घेतली आहे. नेरूळच्या शिवस्मारकाचं बेकायदेशीर उद्घाटन केल्याप्रकरणी अमित ठाकरेंवर गुन्हा दाखल. रविवारी सोळा नोव्हेंबरला नेरूळमध्ये पालिकेनं उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अमित ठाकरेंनी अनावरण केलं होतं. या प्रकरणी नेरूळ पोलीस ठाण्यात अमित ठाकरे आणि सत्तर मनसे कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले होते. पालिकेने छत्रपतींना बंदिस्त करून हे मोगलाई सरकार असल्याचं सिद्ध केल्याचा आरोप मनसेकडून करण्यात आला होता.
दरम्यान अमित ठाकरेंनी अनावरण केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला परत एकदा कपड्याने बंदिस्त करण्यात आलं आहे.
पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. पार्थ पवारांचा सीडीआर काढावा अशी मागणी देखील दमानिया यांनी केली. कॉल रेकॉर्ड तपासण्या इतका कोणता मोठा गुन्हा केलाय असा सवाल यावर सूरज चव्हाण यांनी केलाय.
मी मागणी करतेय की पार्थ पवार यांचं तेव्हाचं टावर लोकेशन काढण्यात यावं. आता अजित पवारांना याच्यातनं राजीनामा देण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाही.
चौकशी चालू असताना पार्थदादांनी असला कुठला गुन्हा केला ज्याचं सीडीआर तपासा, ज्याच्यावरती लोकेशन तपासा, हे फक्त आणि फक्त पवार कुटुंबाला बदनाम करण्यासाठी. आमची उलट मागणी आहे, अंजली दमानियाचा सीडीआर तपासावा, बँक स्टेटमेंट सुद्धा तपासले जावेत, जेणेकरून त्यांचा बोलवता धनी कोण आहे हे सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेसमोर.
मधून नाशिकच्या निफाडमधील देवगाव परिसरामध्ये बिबट्यानं उच्छाद मांडलेला आहे. शाळेजवळ बिबट्याचा शिक्षकावर हल्ला, यामध्ये शिक्षक जखमी झाले. बिबट्याच्या हल्ल्यामुळे भयभीत विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणाचे धडे दिले जात आहेत. विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणाचे धडे दिल्यामुळे आता त्यांची शाळेमध्ये उपस्थिती देखील वाढली आहे.
आमच्या शाळेतील शिक्षकांनी आम्हाला काठीचं प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली आणि आता आम्ही शाळेत काठी घेऊन येतो. जर बिबट्या आमच्यासमोर आला तर कदाचित आम्ही त्याला घाबरून न घाबरून आम्ही त्याचा सामना करू शकतो.
मी आणि माझे मित्र, सर्व मित्र शाळेत काठ्या घेऊन येतो आणि बिबट्यासाठी बिबट्यापासून वाचण्यासाठी आम्हाला शाळेतून प्रशिक काठीचं प्रशिक्षण दिले जाते.